आसमानी आणि सुलतानी संकटमुळे जगाचा पोशिंदा शेतकरी हा अडचणीत सापडला आहे. शेतमालाला हमीभाव नसल्याने शेतकरी कर्जबाजारी बनला आहे. यामुळे देशात सर्वाधिक शेतकरी आत्महत्या महाराष्ट्र राज्यात होत आहे. शेतकरी बांधवांना संकटातून बाहेर काढण्यासाठी सरकारने तातडीने शेतकरी बांधवांना कर्जमाफी देऊन दिलासा द्यावा, तसेच खामगाव जिल्हा व्हावा ही जनतेची जिव्हाळ्याची मागणी आहे. या मागणीसाठी आजपर्यंत अनेक आंदोलने झाली. दोन हजार चौदा साली पंतप्रधान नरेंद्र मोदी हे विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी खामगावात आले असता त्यांनी खामगावकरांना साद घालत लवकरात लवकर खामगाव जिल्हा होईल असे संकेत दिले होते, परंतु अद्यापपर्यंत खामगाव जिल्हा झालेला नाही. जनभावनेचा आदर करून शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी आणि खामगाव जिल्ह्यासह स्वतंत्र लाखनवाडा तालुक्यात निर्मिती करण्यात यावी, या दोन्ही मागण्याकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांच्या नेतृत्वात उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले आहे. दुपारी चार वाजताच्या सुमारास उपविभागीय अधिकारी यांच्या प्रतिनिधीला निवेदन देण्यात आले. या प्रसंगी नरेंद्र खेडेकर, अनिल नावदकर नावदर, किशोरआप्पा भोसले, संभाजीराव टाले आदी काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बरोबर खामगाव तालुक्यातून लाखनवाडा हा एक वेगळा तालुका निर्माण करण्याकरता, त्याचबरोबर मागील अनेक या ठिकाणी भावामुळे असेल किंवा इतर त्याला काँग्रेस पक्षाचे सानंदा साहेब खरोखरच खामगाव पूर्ण होत नाही हेच खऱ्या अर्थाने येऊन पंतप्रधान पदावर असताना असेल, खामगाव जिल्हा असेल, हा दहा वर्ष त्यांना का निवडून आलेला खासदार आता त्यांच्या चौदाला आपण त्यांना खामगावकरांना आठवण त्यांनी त्यांना देऊ, हे पण या खामगावला त्यांना संपूर्ण पाठिंबा देऊ, असं करावं लागत नाही. ऑलरेडी इन्फ्रास्ट्रक्चर आहे, खामगाव सत्र न्यायालय या आहे, कॉटन सिटी शाळा आहे, कॉलेजेस.
खामगाव जिल्हा शेतकऱ्यांची कर्जमाफी असा कसा देत नाही. खामगाव जिल्हा, लाखनवाडा तालुका. आज खामगाव जिल्हा झाला पाहिजे व बळीराजाची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे. खामगाव तालुक्याचं विभाजन करून लाखनवाडा स्वतंत्र तालुका झाला पाहिजे.
यासाठी आज एक दिवसीय लाक्षणिक धरणे आंदोलन या ठिकाणी पार पडलं. यामध्ये सकाळी अकरा वाजेपर्यंत फार जोरदार पाऊस असल्यानंतर देखील आजूबाजूच्या नदींना मोठ्या प्रमाणामध्ये पूर आल्यानंतर अनेक गावांमध्ये शेतीचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यानंतर देखील शेतकरी बांधव या आंदोलनात, त्यासह शेतकरी बांधवां विशेष म्हणजे आपल्या देशाचे पंतप्रधान.
राज्यातील शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देऊन दिलासा द्यावा, अशी मागणी आम्ही या निवेदनाद्वारे आपल्याकडे करीत.